नमस्कार मंडळी, आज आपण पितरांविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. यंदा अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणून मानला जातो. या दिवशी केलेले प्रत्येक दान, पुण्य अथवा पूजा यांचं फल अक्षय असतं. अक्षय म्हणजेच कधीच नष्ट न होणारे. आज आपण अक्षय तृतीया या शुभ दिनाचं महत्त्व जाणून घेणार आहोत, विशेषतः पितरांसाठीचं महत्त्व. या दिवशी काय करावे ते सविस्तर जाणून घेऊयात. सर्वात प्रथम आपण पितर म्हणजे कोण ते जाणून घेऊयात. मंडळी, आपले पूर्वज जसे आई वडील, आजी आजोबा आणि त्यांचे पूर्वज हे सर्वजण म्हणजे पितर असतात. मृत्यूनंतर त्यांच्या आत्म्याचं अस्तित्व राहते आणि आपल्यावर कृपाछाया असते. त्यांचं स्मरण आणि तृप्ती ही आपली जबाबदारी आहे. त्यांचं आपल्यावर ऋण आहे, त्यालाच आपण पितृऋण अथवा पितृदोष असे म्हणतो. तर मंडळी, पितृदोष म्हणजे काय? आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात काही वेळा घरात सतत अडचणी येतात, संतान प्राप्तीसाठी विलंब होतो, विवाहात अडथळे येतात, आर्थिक नुकसान होतात. ही सगळी पितृदोषाची लक्षणे असू शकतात. जेव्हा पूर्वजांना तृप्ती मिळत नाही तेव्हा त्यांच्या आत्म्याची अस्वस्थता आपल्या आयुष्यावर परिणाम करते. मंडळी, म्हणून अक्षय तृतीया हा पितृदोष निवारण करण्यासाठी एक उत्तम दिवस आहे. मंडळी, पौराणिक कथांनुसार महाभारतात सांगितलं आहे की भीष्म पितामहांनी अक्षय तृतीयेला पांडवांना धर्म, दान आणि पितृकार्य याविषयी शिक्षण दिलं. तसेच असेही मानले जाते, या दिवशी गंगा मातेचं पृथ्वीवर आगमन झालं, म्हणूनच तीर्थस्नान व तर्पणासाठी हा दिवस अतिशय पुण्यदायक आहे. म्हणूनच या दिवशी पूर्वजांच्या नावाने तीर्थस्नान, जलदान व तर्पण केल्यास ते परमतृप्त होतात. मंडळी, अक्षय तृतीयाच्या दिवशी पितरांसाठी काय करावं? तर सर्वप्रथम तर्पण करावे. सकाळी अंघोळ करून गंगाजल, तांदूळ, काळे तीळ आणि कुशाने तर्पण करावं. तर्पण करताना ओम पितृभ्या नमः म्हणत त्यांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी प्रार्थना करावी. मंडळी, या दिवशी अन्नदान, पाणीदान करावे, गरजूंना भोजन द्यावे, पाण्याचे घागरे दान करावे, गायींना गूळ हरभरा द्यावा, पक्ष्यांसाठी पाणी ठेवावे. त्याचप्रमाणे मंत्रजप आणि प्रार्थना सुद्धा करावी. त्यामध्ये ओम नमो नारायणाय नमः किंवा ओम पितृदेवाय नमः यांचा 11, 21 किंवा 108 वेळा जप करावा. ब्राह्मणांना भोजन किंवा दक्षिणा द्यावी.
मंडळी, पितृदोष निवारण केल्यास पूर्वजांच्या कृपा आपल्यावर राहते. घरात शांतता, सुख समृद्धी आणि आरोग्य चांगले राहते. संतान सुख येतं, कुलाला शांती येते, अडथळ्यांना निवारण होतं. पितृदोषाचे लक्षण कमी होऊन आपले आयुष्य सकारात्मकतेने भरतं. विशेषतः अक्षय तृतीयेच्या दिवशी हे पुण्य केल्यास ते पुण्य कायम राहतं, अक्षय फळ मिळतं. अक्षय म्हणजेच कधीच नष्ट न होणारे. मंडळी, पूर्वजांचं स्मरण ही आपली जबाबदारी आहे. अक्षय तृतीया हा त्यांना तृप्त करण्याचा आणि आपलं आयुष्य उन्नत करण्याचा दिवस आहे. मंडळी, ही माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.